शेतकऱ्यांसाठी एक खुशखबर आहे. तर शेतकऱ्यांच्या खात्यात आजपासून 28 फेब्रुवारी म्हणजे आज बुधवार, तर आज या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे. तर त्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर बरेच शेतकरी यापासून वंचित होते, तर आता सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात आज पीक विमा इथं जमा होणार आहे. तर यामधून जे काही 28 फेब्रुवारी बुधवार, तर बरेच जिल्ह्यांची यादीसुद्धा आलेली आहेत. तर या जिल्ह्यांमध्ये आज पीक विमा इथं जमा होणार आहे. तर सर्वाधिक पीक विमा मिळवणारे जे काही शेतकरी आहेत ते यवतमाळचे आहेत व बरेच जिल्ह्यांमधल्या जे काही पीक विमा केलेल्या तक्रारी आहेत त्या इथं रिजेक्ट करण्यात आलेल्या आहे. तर त्यामध्ये जे काही आता पीक विमा वाटप होईल तर त्यामध्ये बीड, धाराशिव, परभणी, जालना, नाशिक, अहमदनगर, लातूर, सोलापूर, अकोला, सांगली, नागपूर, सातारा, बुलढाणा, जळगाव, अमरावती, कोल्हापूर तर असे जे काही जिल्हे आहेत. त्यानंतर बरेच शेतकऱ्यांची कमेंट आली होती की त्यांना पीक विमा आधी काही मिळालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमचा पीक विम्याची जी काही तक्रार आहे ते रिजेक्ट जर झालेली असेल तर तुम्हाला इथं पीक विमा इथं मिळणार नाही व आधार लिंक असलेल्या बँक खात्यातच तुमचा पीक विमा इथं जमा होईल. त्याचप्रमाणे आज PM किसानचा 16वा हप्ता आणि नमोचे 2 हप्ते असे मिळून सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक असलेल्या बँक खात्यात एकूण 6000 रुपये इथं जमा होणार आहे. त्याचप्रमाणे रब्बी पीक विमासुद्धा अप्रुव्हल झालेला आहे, तर लवकरच सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात जमा होईल. तर त्याची यादीसुद्धा आलेली आहे. तर तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवर चेक करू शकता की तुमचा पीक विमा इथं अप्रुव्हल झाला की रिजेक्ट झालेला आहे. जर रिजेक्ट झालेला असेल तर पुन्हा तक्रार तुम्हाला कशा प्रकारे करायची आहे व तुम्ही पीक विमा योजनेचा लाभ कशा प्रकारे घेऊ शकता यावरती पुरेपूर व्हिडिओज व नवीन अपडेट्स तुम्हाला आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आज सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पीक विमा व त्याचप्रमाणे नमो आणि PM किसानचा हप्ता इथं जमा होणार आहे. तर ही सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. व तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल व खरीप त्याचप्रमाणे रब्बी पीक विमा जर मिळाला नसेल तर अप्रुव्हल कशा प्रकारे चेक करायचे झाले की नाही, पुरेपूर व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.